वळूया तर धुळ्यामध्ये. धुळ्या शहरामधील मालेगाव रोडवरील पुरातन श्री विठ्ठल मंदिरात दर आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशीला मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येतात. एकादशी निमित्ताने मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. एकोणीसशे सहासष्ट मध्ये मंदिराची निर्मिती करण्यात आली होती, तेव्हापासून या ठिकाणी आषाढी एकादशीला मोठा उत्सव करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते धुळ्यातील विठ्ठल मंदिरात येऊन दर्शन घेतात. एकादशी निमित्ताने या परिसरात यात्रेचे स्वरूप असतं.
त्र्यंबक गणेश गानू यांनी एकोणीसशे सहासष्ट साली हे मंदिर बांधून पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर मग लोकांना दर्शनासाठी ते खुलं केलं गेलं. हे जे मंदिर आहे ह्याचा हा दगड सगळा आपलं चक्करबर्डीची जी ह्याची क्वारी होती आमची दगडाची, तिथून सगळा दगड आला आणि पाथरवट दहा ते बारा इथे बसले, म्हणजे बसून त्यांनी प्रत्येक दगड घडवला आणि असं मंदिर हे बांधलं गेलंय.